24 एप्रिल रोजी जालना बस स्थानकात पोत चोरीला पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के यांच्या टीमने कारवाई करत 3 गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवले आहे. 24 एप्रिल रोजी पोलीस ठाणे सदर बाजार येथे फिर्यादी तान्हाबाई मुक्तीराम शिंदे, वय वर्ष 50, व्यवसाय घरकाम, राहणार घायाळनगर, जुना जालना यांनी दिलेल्या तक्रारीवरून जालना बस स्थानकात ST बसने मुलीसह पैठण येथे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना एका अज्ञात महिलेने त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून चोरल्याची तक्रार सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. त्या तपासासाठी डीबी पथकाचे प्रमुख शैलेश म्हस्के यांनी तात्काळ बस स्थानक परिसरात शोध घेतला असता एक संशयित महिला आढळून आली. महिला पोलीस कॉन्स्टेबल भागवत, महिला पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड यांच्या मदतीने संशयित महिलेची नाव गाव विचारले असता तिने कमलाबाई विश्वनाथ कांबळे, वय वर्षे 50, राहणार मुकुंदनगर, देवलूर, नांदेड असे सांगितले. तसेच कुठून कुठे जायचे आहे याबाबत विचारणा केली असता तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. संशयित महिलेची महिला पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड, भागवत यांनी पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता एक तुटलेली पोत, ज्यामध्ये एका बाजूस पिवळ्या रंगाचे धातूचे 35 मणी व तुटलेल्या बाजूने पिवळ्या रंगाचे 34 मणी असे एकूण 69 पिवळ्या रंगाचे धातूचे मणी असलेली पोत, वजन अंदाजे 5 ग्रॅम, त्याची किंमत 50,000 रुपये पंचांसमक्ष जप्त करण्यात आली आहे. तसेच या संशयित महिलेला अटक करून पुढील कारवाई सदर बाजार पोलीस करत आहे. यामध्ये अन्य 3 गुन्हे देखील उघड झाले असून अन्य संशयित 2 महिला यामध्ये अटक करण्यात आल्या आहेत, असे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सुनील भारती, जालना.